शिव्या द्यायच्या नाही बिलकुल, महिलांनाही शिव्या द्यायच्या नाही
पद्धतीने वागलं जात आहे, आलं जात आहे सामान्य.
हे सर्व ठरून आलेलं आहे. हे बघा, समाजामध्ये काही लोक इथं ठरून आलेले आहे.
हा, सांग.
समाजामध्ये कुठेतरी एकी दिसली नाही पाहिजे. आपण बघतोय की सर्वसामान्य लोक इथं आलेले होते. मनोज जरांगे पाटलाचा आदेश होता की जनसामान्याचं काय मत आहे जाणून घ्यायचं. आज जनसामान्याचं मन काय मत काय आहे हे जाणून घ्यायचं होतं. आता इथं सगळ्यांचं ठरलं होतं की सगळ्याला मत मांडून द्यायचं. काही लोक जाणून बुजून भांडण करायला लागले आणि ते मारामारी केली आहे. खरंच हे चुकीचं आहे, अशा पद्धतीने चुकीचं आहे हे.
हे ने- नेमकं झालं, नेमकं प्रक- प्रकरण झालं काय नेमकं?
नाव सांगायचे ठरून आलेले, त्याला इथंच इथले इथं मारूचे ठरून आलेले सगळं आहे आपल्या समोरचं. तुम्ही जसं आरोप करताय ठरून आलेले, हे बघा.
ताई, कोणी कुणावर आरोप करू नका. कोणी ठरून आलेलं नाही.
तुम्हाला माहिती नाही
नाही नका. असा आरोप आपल्या आपल्यावर आरोप नाही करून चालत नाही. आपल्या आपल्यावर आरोप करून चालतच नाही. आपण सर्व समाज लोक काय श्रेय घेणार आहे आपल्या याच्यातून? हे चुकीचं आहे.
ठरून आलेलं नाही.
कोणी कुणाला ठरून आलेलं नाही. चुकीचं
एक मिनिट थांबा ना.
सर्वसामान्याला अधिकार आहे मीटिंग घ्यायचा. मार मला, मार ना, मार ना, कोणी तू मारणार का? मीटिंग लावायच्या आणि दुसरी मीटिंग घ्यायच्या का?
नाही थांब.
मार तू. याच्यातून तुम्ही एकी दाखवली, समाजाची किती एकी आहे आपली.
माईक घेऊ, माईक घेऊ.
दोष होता.
अहो ताई, शांत घ्या ना. पण आपण आपण समजून घेणार आहेत ना ते
माझ्या अंगावर ये तू माझ्या अंगावर कोण आहे तू?
नाही, थांब थांब थांब.
ये माझ्या बाहेर.
भाऊ भाऊ
ये अंगावर.
भाऊ भाऊ, एक मिनिट फक्त, एक ते याचे माईक घेऊन येतो.
काय सर?
असं ते दुसऱ्याला मा- मा- जोडेल नाही.
हा.
नाही, जोडेल नाही याला. एक मिनिट माईक
सामान्य मराठ्यांचा आवाज दाबला जातोय. मारायचं मला मारा. सगळा अधिकार आहे मीटिंग आयोजित करण्याचा. व्ही I P meeting आयोजित करण्याचा, लक्षात घ्या. विशाल ही पद्धत चुकीची आहे. सामान्यांचा आवाज दाबायची. लाज वाटते का सामान्य पोराला मारायला? मीटिंग कोण आहे? त्याला बोला ना.
ताई, आपला केंद्रबिंदू आपण अशा प्रकारे मेसेज जाणं आपल्याकडून खूप चुकीचं आहे. शांत
दादा बोला ना. दुसऱ्याला कशा टार्गेट? एक मिनिट, एक मिनिट. नाही, भांडू नाही. तुम्ही तुम्ही कसं काय पोराला मारता?
कोणी मारायला लावलं? कोणी मारायला लावलं कुणाला? हे चुकीचं आहे ना ताई, आपल्या आपल्या
मग?
आपल्या आपल्या आरोप करू नका. तुम्हाला काही कळतं का नाही? शांत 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 बसा. आपण जर नाही समजदारीची भूमिका घेतली, आणखी उदाहरण शांतता घ्यायची आपण.
हाणामारी झालेली आहे. अजूनही एक महिला
हे सर्व समाज बांधव सगळे आपलेच आहे. ही चुकीची भूमिका कोणी घ्यायला नाही पाहिजे. पण पोरं या ठिकाणी सगळं जर समजा एखादा शब्द चुकीचा गेला तर आपण आपले सांभाळून घ्यायला पाहिजे.
मी घेतो, थांब थांब.
सुपारी घेऊन आलं, सुपारी घेऊन
अरे कोण आलं सुपारी घेऊन?
त्याला इथे सोडू आपण जाहीरपणे.
ज्याचं त्याचं नाव ठरवून आले म्हणून सांगितलं असेल त्याचं नाव घ्या.
सुपारी घेऊन आलेल्याचं नाव जाहीर करा, त्याला आम्ही सोडू जाहीरपणे सोडू. आणि आम्ही एवढं वर्ष झालेले क्रांती करतो, सगळ्यांनी दिलेलं आहे.
नेमकं नेमकं काय झालं? काय नेमकं काय प्रकरण काय झालं? हा, टाकतो तुम्ही दोन मिनिट, दोनच मिनिटं. तर काय परिस्थिती, बैठक शांततेत सुरू होती, नेमकं अचानक काय झालं?
हे खंडणीखोर लोक आहे साहेब, यांनी खंडणी घेऊन इथं आलेले आहे आणि आम्हाला जसं माहिती आहे, आम्हाला प्रत्येक वेळेस हे प्रत्येक मिटिंगामध्ये असे घाण करतात, म्हणून आम्ही म्हणलो की अशा खंडणीखोरांना तुम्ही बैठकीमध्ये बोलवू नका.
बैठकीमध्ये तुम्ही बोलू नका आणि समाजाचा याच्यामुळं काय होऊ लागलं, सगळं समाज बिखारले गेलेलं आहे. आम्ही दोन हजार नऊ दोन दोन हजार सोळाला ज्यावेळेस मराठा क्रांतीची मिटिंग आम्ही करायचो साहेब, तर इथं जागा पुरायची नाही, जागा पुरायची नाही. आणि आज असे खंडणी खोरामुळं मोजके लोक येऊ लागले, बोटावर सारखे मोजके लोक येऊ लागले. हे लोक खंडणी घेऊन पैसे घेऊन येऊ लागले लोकांकडनं. मग असं मराठा समाजाला तुम्ही असंच बिखरायचं का?
तुमची लोकशाही पद्धतीने बैठक सुरू होती व तुमचं सगळं सुरळीत चालू होतं. नेमकं अचानकपणे तुम्ही हा आरोप प्रत्यारोप आणि बैठक कशाची नेमकं बैठक कायसाठी होती नेमकी?
बैठक आज एका मताने तुम्हाला एक उमेदवार द्यायचा होता आणि तो उमेदवार देऊन ठरायचं होतं, मनोज दादा जरांगे यांना ते नाव पाठवायचं होतं. पण काही असे खंडणीखोर सुपारीखोर लोक इथं येऊन त्यांनी या मिटिंगचं धिंगाणा केला, म्हणून त्यांना आम्हाला सगळ्यांना त्याच्या त्याला बोलावं लागलं की तू इथं थांबू नको, तू चालले जा.
तर तुमचा वाद डायरेक्ट मारामारी पण तुमचा गेला लगे एवढ्या खूप आता होता.
नाही तो पहिल्यापासून आम्ही सांगतो तुम्ही समा सुपारी घेऊन येऊ नका, सुपारी घेऊ नका. तो सुपारी घेऊन पहिल्यापासून लोकांचे लोकांच्या लोकांना सांगतात ते की असं झालं तसं झालं. लोक बिखोरण्याचं काम करताना साहेब.
कोणाकोणाची नावं पुढे आलेली आहे याच्यामध्ये सगळ्यांच्या लोकांनी.
आम्ही वेळ आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांचे नावं सांगू, कोण कोण सुपारी कोण आहे काय आहे सगळे नावं देऊ तुम्हाला.
अरे कुठे कुठे गेले? कुठे कुठे गेले? बुम टाकलं होतं. चला, झालं का? जमलं का? या इकडे पुढे. या इकडे, पुढे, समोर, समोर.
ए राम, ए राम, राम.
सुपारी सुपारी घेऊन आलेले सुपारी.
यांनी हे इथं येऊन आपला प्रोटोकॉल ठरल्याप्रमाणे प्रोटोकॉल प्रमाणे यांनी वागायला पाहिजे होतं, हे तसे वागले नाही. एकमेकांचे नावं घेऊन बोलायचं नाही हे ठरलं होतं. मग ठरल्यानंतरही यांनी नावं घ्यायचं काय कारण? याच्यामुळे एक दुसऱ्याला न पटणारे लोक एकमेकाशी भांडले. हा प्रकार न निंदनीय आहे, असं व्हायला नको होतं.
सुपारी घेणाऱ्याचं करायचं काय? सुपारी घेणाऱ्याचं करायचं काय?
कोण होतं कोण? आम्ही जी बैठक ऐकली आम्ही जी बैठक ऐकली त्यामध्ये दोन नावं समोर आले.
आमच्या
जेव्हा इकडून लोक मारत होते ते म्हणत होते चंद्रकांत खैरेंची सुपारी घेतली आणि काही लोक विनोद पाटलाचं समर्थन करत होते. भाग काय?
एकमेकांना माहीत असणाऱ्या लोकांनी असं केलं असेल, असं काहीही नव्हतं. समाज म्हणून आलेले एकत्र हे लोक होते. आम्ही मेसेज बघून काकडे पाटलांनी टाकलेल्या मेसेजमुळे आम्ही सगळे एकत्र आलो होतो. परंतु प्रोटोकॉल असा ठरला होता की बाबा हो, आपण ज्यावेळेस बोलतो बोलत असताना कोणी कोणाचं नाव घ्यायचं नाही. परंतु या लोकांनी कोणाचं ऐकलं नाही. न ऐकल्या कारणाने एकमेकांमध्ये राडा झाला. हा प्रकार व्हायला नको होता, हा निंदनीय आहे.
हा राडा
परंतु आता त्याला काही करू शकत नाही. आम्ही एकत्रच आहोत, आमचा एकच समाज आहे. आम्हाला वाटतं आमचा मेसेज
मनोज जरांगेंच्या निकोप भूमिकेला तडा गेला आज.
नाही नाही मनोज दादांच्या पाठीशी आम्ही सर्वजण.
त्यांनी सांगितलेल्या बैठकीत अशी जर हाणामारी होत असेल तर अर्थ काय?
नाही नाही दादांनी मनोज दादांनी असं कधीही सांगितलेलं नाहीये की आपल्यामध्ये आपसापसामध्ये भांडणं करा.
पण होत आहेत ना भांडणं आता, मग घ्या त्यांच्या भूमिकेला की त्यांचं जे स्वप्न होतं त्याला तडा झाला.
हा झालेला प्रकार हा निंदनीय आहे. आम्ही याचं सांत्वन कसं आहे, याचं सांत्वन करत नाही.
हा सगळा प्रकार महाराष्ट्राने बघितला. मराठा समाजाची ही अग्रस्थान भूमिका.
आम्ही समाज म्हणून माफी मागतो. आमच्यातले आमच्या झालेला प्रकार आहे. महाराष्ट्राने याचं कुठेही वाईट वाटून घेऊ नये. आम्ही परत एकत्र येऊ आणि परत एकत्र येऊन मिटिंग लावू. आम्ही आम्ही दादा म्हणतील तसंच करू. मनोज दादाच्या पाठीशीच आहोत आम्ही.
नक्की हे सगळे कार्यकर्ते आहेत, आपण बघू शकता.
मनोज दादा तुम आगे बढो, मनोज दादा तुम आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अ, छत्रपती अ, छत्रपती संभाजीनगर अ, शहरामधील जे एस बी ओ शाळा आहे, या एस बी ओ शाळा परिसरामध्ये मराठा मंदिर आहे. या मराठा अ, मंदिरामध्ये जे होती अ, मराठा समाजाची या ठिकाणी एक अ, बैठक या ठिकाणी प- लावण्यात आली होती. बैठक या ठिकाणी सुरू होती. अ, मात्र ब- सगळे मराठा समाज बांधव जे या ठिकाणी अ, जमा झालेले होते आणि अ, अचानकपणे अ, बैठक सुरू असतानाच अ, आगामी लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकांमध्ये अ, मराठा समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी मराठा उमेदवार अ, द्यावा या या मागणीसाठी या ठिकाणी हे सगळे मराठा बांधव या ठिकाणी अ, आलेले होते. मात्र अ, वरती हात करून जे आहे अ, कोण उमेदवार अशी देखील सांगण्यात आलं. मात्र आपण सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर अचानकपणे अ, बैठक सुरू असतानाच अ, काही जणांची अ, अ, तुम्ही.